lalbaugcha राजाच्या दर्शनाला 1 कोटींपेक्षा अधिक भाविक येऊ शकतील असा अंदाज आहे आणि त्याचमुळे नियोजन आणि सुरक्षा व्यवस्थेचं मोठं चॅलेंज सध्या प्रशासनाच्या समोर आहे. याच पार्श्वभूमीवरती 272 हायटेक CCTV कॅमेरे मुंबई पोलिसांकडून बसवण्यात आले. विशेष म्हणजे त्यामध्ये AIचा सुद्धा समावेश आहे. स्ट्रॉंग रूम मधून आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजे जिथे जगभरातून भाविक जे ते ह्या ठिकाणी दर्शनासाठी येतात, त्याच्या स्ट्रॉंग रूममध्ये आम्ही सध्या आलेलो आहे. यंदा विशेष 272 कॅमेरावरून जे ती गर्दीवर निगराणी ठेवण्याचं काम जे ते हा संपूर्ण स्ट्रॉंग रूम करणार आहे. 272 कॅमेरे हे AI पूर्ण म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर यंदा या मंडळाकडून करण्यात आलेला आहे आणि सोबतच पोलीस यंत्रणा त्यांच्या सोबत असून हे सगळं कॅमेरे सिस्टम जे आहे ते काम करणार आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे की देशभरातून जे pickpockets आहेत किंवा मग स्नॅचर्स आहेत त्यांचा डेटा सुद्धा यंदा जो आहे तो पोलीस प्रशासनाकडून गोळा करण्यात आलेला आहे आणि तशी सिस्टममध्ये face scanning, face reading सुद्धा देण्यात आलेली आहे आणि त्याचा सुद्धा डेटा जर त्याच्यातलं कोणी या गर्दीत आढळलं किंवा त्या गर्दीचा फायदा घेताना आढळलं तर त्यांना सुद्धा पकडण्याचं काम या AI तंत्रज्ञानाकडून करण्यात येईल अशी सुद्धा माहिती मिळाली आहे. त्यामुळे 272 कॅमेरे यंदा लालबागच्या राजाला येणाऱ्या भाविकांच्या गर्दीवर निगराणी ठेवून असणारे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, त्या अनुषंगाने ही संपूर्ण यंत्रणा आता उभी करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देसाई सह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.